विधानसभेच्या निवडणुकांमध्ये विजयी उमेदवाराचे मताधिक्य लाखांमध्ये पोहोचल्याचे चित्र दिसून आले. मात्र दुसरीकडे कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव इतकाही दर मिळत नसल्याचे चित्र सध्या कापूस बाजारात दिसून येत आहे. शेतात राबराब राबून आता शेतकऱ्याकडे कापूस आला आहे. मात्र भावच मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या घरात कापूस ठेवण्याची वेळ आली आहे. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या नावावर राजकारण केलेले दिसून आले. मात्र एकीकडे शेतकरी संकटात असताना शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष द्यायला मात्र कोणालाही वेळ नसल्याचे दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढत नसल्याने शेतकरी आपला माल विक्रीसाठी आणत नसल्याचे चित्र खाजगी जिनिंग व सीसीआयच्या केंद्रावर देखील दिसून येत आहे. संपूर्ण खानदेशात पंचवीस नोव्हेंबरपर्यंत केवळ दीड लाख गाठींची खरेदी झाली असल्याची माहिती खानदेश जिनिंग असोसिएशनचे संचालक प्रदीप जैन यांनी दिली. गेल्या वर्षी मात्र अडीच लाख गाठींची खरेदी झाली होती. उठाव नसल्याचे कारण देण्यात येत आहे. यामुळे कापसाचे दर घसरले असून शेतकऱ्यांना हमीभावापेक्षाही कमी दरात कापूस विक्री करण्याची वेळ आली आहे. शासनाकडून जरी सीसीआयचे केंद्र सुरू करण्यात आले असेल तरी या केंद्रावर असलेल्या जाचक अडचणींमुळे शेतकऱ्यांना सीसीआय केंद्रावर हमीभाव इतका दर मिळत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे.